6 मेगाहर्ट्झवर आकाशवाणी नागपूरचं हे विविध भारती केंद्र आहे. संध्याकाळचे 6 वाजून 15 मिनिटं होत आहेत. प्रसारित करीत आहोत ठळक मराठी बातम्या.
आकाशवाणी नागपूर, हेमांगी कुलकर्णी आपल्याला ठळक बातम्या देत आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली गेल्या 11 वर्षात देशाच्या संरक्षण खात्याचा कायापालट झाला असल्याचं संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी म्हटलं आहे. मजबूत सीमा, अद्ययावत सेनादलं, देशातच तयार झालेली शस्त्रास्त्र, संरक्षण उत्पादनांची विक्रमी निर्यात, जागतिक स्तरावर अधिक विश्वास आणि आत्मनिर्भरतेकडे वाटचाल या शब्दांमध्ये राजनाथ सिंग यांनी संरक्षण क्षेत्राच्या गेल्या 11 वर्षातल्या वाटचालीचं वर्णन केलं आहे. केंद्र सरकारनं विशेष आर्थिक क्षेत्रासाठी धोरणात्मक सवलतींची घोषणा केली आहे. विशेषतः सेमीकंडक्टर्स आणि इलेक्ट्रॉनिक घटकांसह उच्च तंत्रज्ञानावर आधारित वस्तूंच्या उत्पादनाला चालना देण्यासाठी सरकारनं हा निर्णय घेतलाय. या सवलतींमुळे या क्षेत्रात गुंतवणूक आकर्षित होऊन उत्पादन वाढेल आणि त्यामुळे जागतिक सेमीकंडक्टर मूल्य शृंखलेत भारताची स्थिती मजबूत होईल, असं सरकारतर्फे सांगण्यात आलंय. भारताचे अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांना अंतराळात घेऊन जाणारी ऑक्सियम 4 मोहीम शुभांशु प्रतिकूल हवामानामुळे एक दिवस पुढे ढकलण्यात आली आहे. ही ऐतिहासिक मोहीम अमेरिका, भारत, पोलंड आणि हंगेरी या देशांच्या 4 अंतराळवीरांना 14 दिवसांच्या वैज्ञानिक मोहिमेसाठी आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकावर घेऊन जाणार आहे. मुंबईकरांना लवकरच एकाच तिकिटावर लोकल, बस, मेट्रो असा विविध माध्यमातून प्रवास करता येणार आहे. त्यासाठीच्या नॅशनल कॉमन मोबिलिटी कार्डचं अनावरण मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मंत्रालयात आज केलं. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजित पवार यावेळी उपस्थित होते. NPCI आणि स्टेट बँकेच्या सहकार्यानं मुंबई मेट्रो 3नं हे कार्ड तयार केलं आहे. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या ग्रीन म्युनिसिपल बॉन्डचं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते मुंबई शेअर बाजारात लिस्टिंग करण्यात आलं. हरित वाहतूक प्रकल्पांसाठी हा देशातील पहिला म्युनिसिपल ग्रीन बॉन्ड असल्याची माहिती मुख्यमंत्र्यांनी समाजमाध्यमावरील संदेशात दिली. याबरोबरच हे ठळक बातमीपत्र संपलं. यापुढील ठळक बातमीपत्र रात्री 8 वाजून 42 मिनिटांनी ऐकता येईल. नमस्कार.